एका वोटची किंमत काय असते ते यांना विचारा. हे आहेत ए आर कृष्णमूर्ती, भारताचे पहिले वन वोट लुझर. दोन हजार चार मध्ये कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या शर्यतीत ते होते. त्यांचा पक्ष जनता पक्ष सेक्युलर. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे आर ध्रुवनारायण होते. ए आर कृष्णमूर्तींना मिळाले चाळीस हजार सातशे एक्कावन्न वोट, पण त्यांच्या अपोनंटला मिळाले चाळीस हजार सातशे बावन्न. कृष्णमूर्ती एका वोटने हरले. अशी वेळ आपल्या वाईटातल्या वाईट शत्रूवर येऊ नये असे ते नंतर म्हणाले. यात सर्वात मजेशीर गोष्ट अशी की इलेक्शनच्या दिवशी कृष्णमूर्तींच्या स्वतःच्या ड्रायव्हरने वोट केले नव्हते. असे म्हणतात की खुद्द कृष्णमूर्ती यांनीच त्याला त्या दिवशी सुट्टी दिली नव्हती आणि ते त्यांना महागात पडले. असाच काहीसा प्रकार दोन हजार आठ मध्ये जेव्हा काँग्रेसचे वरिष्ठ नेते सी पी जोशी फक्त एका मताने हरले होते. त्यांना राजस्थानच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बासष्ट हजार दोनशे पंधरा मतं मिळाली होती, तर त्यांच्या अपोनंटला बासष्ट हजार दोनशे सोळा. दोन हजार तेरा मध्ये असे पुढे आले की इलेक्शनच्या दिवशी जोशीच्या स्वतःच्या पत्नी आणि मुलीने दोघींनी मतदान केले नव्हते. जोशी असं म्हणाले की त्या दिवशी त्या दोघी मंदिरात गेल्या होत्या आणि वेळेपूर्वी परतता न आल्यामुळे त्यांच्याकडून मतदान झाले नाही. एका वोटने काय होतं असा प्रश्न जर कोणी तुम्हाला विचारला तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा आणि हो, स्वतः वोट करायला विसरू नका.